आकाशवाणी MUMBAI, मनीषा देवणे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विधानसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी अधिकाधिक मतदारांना निवडणूक प्रक्रियेत सहभागी होण्याचं निवडणूक आयोगाचं आवाहन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते कोल्हापुरातून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेला सुरुवात. पिंपरी चिंचवड, पनवेल, सातारा शहरांना माझी वसुंधरा अभियानात विविध श्रेणीत प्रथम पुरस्कार. आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरून मन की बातद्वारे नागरिकांशी साधणार संवाद. राज्यातल्या आगामी विधानसभा निवडणुकीत अधिकाधिक मतदारांनाही सहभागी व्हावं आणि मतदानाची टक्केवारी वाढवावी असं आवाहन केंद्रीय निवडणूक आयोगानं आज MUMBAI त केलं. त्यासाठी विविध शहरांमध्ये विशेष मोहीम राबवली जाणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतल्यानंतर MUMBAI त वार्ताहर परिषदेत मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी ही माहिती दिली. मतदान केंद्रावर मतदारांना अधिकाधिक सुविधा देण्यात याव्यात असे आदेश त्यांनी दिले आहेत. त्यासाठी एका मतदान केंद्रावर सरासरी 950 मतदार असतील याची काळजी घेतल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या यंदा 1 लाखांहून अधिक मतदान केंद्र असतील. शहरी भागातल्या जवळपास 100% आणि ग्रामीण भागातल्या 50% मतदान केंद्रांवर वेबकास्टिंग सुविधा दिली जाणार आहे. यावेळी 1181 मतदान केंद्र ही उंच इमारतीमध्ये आणि 210 झोपडपट्टीमध्ये असणार आहेत. आजूबाजूच्या राज्यातून अवैधरित्या होणारी रोख रक्कम, अंमली पदार्थ, मद्य आणि इतर वस्तूंची वाहतूक रोखण्यासाठी 322 चेकपोस्ट निर्माण करण्याचे आदेश दिल्याची माहिती त्यांनी दिली. निवडणूक आयोगानं या दौऱ्यात राज्यातल्या 11 पक्षांशी चर्चा केली. दिवाळी, देवदिवाळी आणि इतर सण ध्यानात घेऊन निवडणुकांची तारीख निश्चित करावी, सुटीच्या दिवसाला लागून मतदानाचा दिवस येणार नाही याची खबरदारी घेण्याची मागणी या पक्षांनी केल्याचं मुख्य निवडणूक आयुक्त म्हणाले. 3 वर्षांपेक्षा अधिक काळ एकाच ठिकाणी असलेल्या किंवा गृह जिल्ह्यात कार्यरत असलेल्या सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची तत्काळ बदली करावी आणि त्याचा अहवाल निवडणूक आयोगाला पाठवण्याच्या स्पष्ट सूचना मुख्य सचिवांना दिल्याचंही ते म्हणाले. निवडणुकीच्या काळात मतदारांना प्रलोभनं दाखवली जाऊ नयेत यासाठी विशेष लक्ष दिलं जाणार आहे. ATMमध्ये पैसे भरणारी वाहनं सूर्यास्तानंतर काम करणार नाहीत. तसंच ऑनलाईन पैसे हस्तांतरणात अचानक काही वेगळ्या घडामोडी दिसून आल्या तर तत्काळ कळवण्याच्या सूचना बँकांना दिल्या आहेत असंही त्यांनी सांगितलं. महायुतीकडून सन्मानपूर्वक जागा मिळाल्या नाहीत तर युतीतून बाहेर पडून सर्व 288 जागांवर निवडणूक लढवू अशी घोषणा राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी केली आहे. नाशिक दौऱ्यावर असलेल्या जानकर यांनी प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. महायुतीकडून 35 ते 40 जागांची अपेक्षा असल्याचंही त्यांनी सांगितलं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज कोल्हापुरातून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा राज्यस्तरीय शुभारंभ करण्यात आला. मुख्यमंत्र्यांनी दूरदृश्य प्रणालीमार्फत या योजनेतल्या पहिल्या कोल्हापूर ते अयोध्या या रेल्वेगाडीला हिरवा झेंडा दाखवला. या पहिल्या रेल्वेगाडीतून 800 ज्येष्ठ नागरिक रवाना झाले असून आपली वडीलधारी मंडळी ही आपली जबाबदारी असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. नवी MUMBAI तल्या तळोजा इथं तयार होत असलेली वकील अकादमी आणि संशोधन केंद्र न्यायदानाच्या विविध क्षेत्रांमध्ये उत्तम काम करेल. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर या क्षेत्रात वाढतो आहे. हे सगळे बदल वकिलांपर्यंत पोहोचवण्याचं कामही अशा अकादमींच्या माध्यमातून होईल, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. MAHARASHTRA आणि गोवा वकील परिषदेच्या पुढाकारानं उभारण्यात येत असलेल्या वकील अकादमी आणि संशोधन केंद्रांचं भूमिपूजन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. या अकादमीसाठी 10 कोटी रुपयांचा निधी देण्याची घोषणा त्यांनी केली. नागपुरातील ऑक्सिजन पक्षी उद्यानाच्या माध्यमातून नागरिकांना परिसंस्था आणि पर्यावरणाचं महत्त्व लक्षात येईल, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. ते आज नागपूरच्या वर्धा रोड येथील जामठा इथं उभारण्यात आलेल्या पक्षी उद्यानाच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
सक्षम व्हावी बहीण लाडकी हीच संकल्पना. शासन आहे सदैव तत्पर गृहिणी संवर्धना. मिळेल आता महिला वर्गाला ही नवी चेतना. भगिनींच्या या कल्याणाची प्रगतीची ही सद्भावना. MAHARASHTRA ची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
या योजनेचे पैसे पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होत आहेत. या दिलेल्या आर्थिक मदतीतून महिलांचे धैर्य, दृढनिश्चय आणि आशा जागृत होऊन येणाऱ्या काळात समाजासाठी ही गोष्ट प्रेरणादायी ठरणार आहे.
MAHARASHTRA च्या नारी शक्तीचा सन्मान राखणारी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महिला व बाल विकास विभाग, MAHARASHTRA शासन.
महिला भगिनींनो, अन्न व नागरी पुरवठा विभाग तुमच्यासाठी घेऊन आले आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना आणि माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना दरवर्षी 3 मोफत गॅस सिलेंडर रिफिलची सुविधा मिळणार आहे.
MAHARASHTRAतील जवळपास 52 लाख कुटुंबांना या योजनेचा थेट फायदा होणार आहे. यामुळे तुमच्या घरांमध्ये स्वच्छ इंधनाचा वापर वाढेल, धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करणं शक्य होईल आणि महिलांच्या आरोग्यामध्ये मोठा फरक पडेल.
धुरामुळे होणारे आजार आता कमी होतील आणि स्वच्छ इंधनामुळे महिलांची आणि मुलांची आरोग्य स्थिती सुधारेल. यामुळे वृक्षतोड आणि पर्यावरणालाही संरक्षण मिळेल. अन्न व नागरी पुरवठा विभाग हे एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. तुमच्या स्वयंपाकासाठी आणि पर्यावरणाच्या संरक्षणासाठी.
मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, तुमच्या सोयीसाठी आणि तुमच्या आरोग्यासाठी
अन्न व नागरी पुरवठा विभाग अधिक माहितीसाठी संपर्क संबंधित तहसील कार्यालय आणि जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय.
चा ठाम निर्णय.
आई चल मी निघते आणि क्लास झाला की तिथूनच शाळेत जाणार आहे.
मागल्या महिन्यापासून तुझी कलासची फी भरली नाय आणि या महिन्यात बी शक्य होईन असं वाटत बी नाय.
आता माझ्या फीची काळजी नको करूस, कारण आपल्या MAHARASHTRA शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. वयवर्ष 21 ते 65 मधील MAHARASHTRAतील अल्प उत्पन्न गटातील महिलांना आर्थिक समृद्धीसाठी दरमहा 1500 रुपये म्हणजेच वर्षाला रुपये 18,000 मिळणार.
म्हणजे मला बी मिळतील व्हय?
हो.
आपल्याला शासनाच्या रूपानं देवच पावला म्हणायचा.
MAHARASHTRA राज्य महिला मुलींना सन्मान देणारं, सन्मान वाढवणारं राज्य. आर्थिक मदतीसोबत त्यांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवण्याचा संकल्प आहे. योजनेचा लाभ मिळण्याकरता लाभार्थी महिलेचे बँक खाते आधार संलग्न असणे आवश्यक आहे.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात 1 एप्रिल ते 31 मे दरम्यान राबवण्यात आलेल्या माझी वसुंधरा आणि अभियानाअंतर्गत 10 लाखांहून अधिक लोकसंख्या असलेल्या मोठ्या शहरांच्या अमृत गटात पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रथम, नवी MUMBAI द्वितीय तर ठाणे महानगरपालिका तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली आहे. तसंच भूमी थीमॅटिक कॅटेगरीत नवी MUMBAI महानगरपालिका राज्यात सर्वोत्तम ठरली आहे. 3 ते 10 लाख लोकसंख्या असलेल्या गटात पनवेल महानगरपालिकेने प्रथम, अहमदनगर द्वितीय तर धुळे महानगरपालिकेने तृतीय क्रमांक पटकावला आहे. या गटात सोलापूर महानगरपालिकेनं सर्वोत्तम कामगिरी केली आहे. 1 ते 3 लाख लोकसंख्या असलेल्या गटात सातारा नगरपरिषद पहिली, यवतमाळ दुसरी तर इचलकरंजी तिसरी आली आहे. नगरपरिषद आणि नगरपंचायत गटात बारामतीनं प्रथम क्रमांक पटकावला आहे, तर हिंगोली आणि पंढरपूरनं अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवला आहे. तसंच लोणावळा नगरपरिषदेनं उत्तेजनार्थ क्रमांक पटकावला आहे. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत सांगली जिल्हा परिषद राज्यात प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली आहे, तर अहमदनगरनं द्वितीय आणि नाशिक जिल्हा परिषदेनं तृतीय क्रमांक पटकावला आहे. सांगली जिल्ह्यातल्या 16 ग्रामपंचायतींनीही लक्षणीय यश मिळवलं आहे. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत विभागस्तरावर सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या जिल्हा परिषदांचीही घोषणा करण्यात आली आहे. यात अमरावती विभागात बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर विभागात छत्रपती संभाजीनगर, कोकण विभागात रायगड, नागपूर विभागात गोंदिया, नाशिक विभागात जळगाव, पुणे विभागात कोल्हापूर या जिल्हा परिषदांचा समावेश आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुण्यातल्या शिवाजीनगर ते स्वारगेट या भुयारी मेट्रो मार्गाचं उद्या दूरदृश्य प्रणालीद्वारे लोकार्पण होणार आहे.
स्वारगेट ते कात्रज या भुयारी मार्गाचं भूमिपूजनही यावेळी होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या 29 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमातून देशविदेशातल्या नागरिकांशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा 114वा भाग असेल. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि DOORDARSHAN च्या सर्व वाहिन्यांवर, आकाशवाणी वृत्त संकेतस्थळ तसंच न्यूज ऑन AIR या ॲपवर प्रसारित केला जाईल. MUMBAI महानगराची स्वच्छता करून लोकांचं आरोग्य निरोगी ठेवण्यात स्वच्छता मित्रांचा मोलाचा वाटा आहे, असे गौरवोद्गार MUMBAI महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक भूषण गगराणी यांनी काढले. स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत MUMBAI महानगरपालिकेच्या 24 विभागात विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यात आयुक्त गगराणी यांच्यासह इतर अधिकारी सहभागी झाले. यावेळी गगराणी बोलत होते. आज MUMBAI तील महाविद्यालयीन आणि शालेय विद्यार्थ्यांनी स्वच्छतेविषयी जनजागृती केली. स्वच्छता ही सेवा अभियान सध्या सर्वत्र सुरू आहे. या अभियानाविषयी अभिनेत्री रुजुता देशमुख यांनी आकाशवाणीला सांगितलं.
आपण जसं आपलं घर स्वच्छ ठेवतो तसंच आपले रस्ते, शाळा, कॉलेज, ऑफिस किंवा नदी किनार, समुद्र किनार, ट्रेन अशा अनेक जागी किंवा आपण गप्पा मारायला बसतो त्या कट्ट्यावर मी स्वच्छता पाळणार आहे, मी कचरा टाकणार नाही, मी थुंकणार नाही असं जरी आपण म्हटलं ना तरी बरीचशी स्वच्छता पाळली जाईल. आणि ही एका दिवसाची सवय नाहीये तर ही आयुष्यभराची सवय आहे. त्यामुळे अजूनही सुरुवात केली नसेल तर स्वच्छता पाळण्यासाठी सुरुवात करा आणि आपलं शहर स्वच्छ ठेवा.
महिलांनी खंबीर व्हायला हवं असं मत SNDT विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर उज्ज्वला चक्रदेव यांनी व्यक्त केलं आहे. त्या नवी MUMBAI च्या सानपाडा इथं आज झालेल्या एकदिवसीय महिला साहित्यिक संमेलनात बोलत होत्या. अखिल भारतीय साहित्य परिषद पुरस्कृत या संमेलनात महिला साहित्यिकांचे विविध परिसंवाद, चर्चासत्र आणि वृंदा टिळक यांचं व्याख्यान असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यावेळी अनेक महिला साहित्यिक आणि रसिक उपस्थित होते. CONGRESS चे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्या पार्थिवावर आज दुपारी धुळ्यातल्या SSVPS महाविद्यालयाच्या मैदानावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. भारत आणि बांगलादेश यांच्यातल्या कसोटी क्रिकेट मालिकेतल्या दुसऱ्या आणि अंतिम सामन्याच्या आजच्या दुसऱ्या दिवशीचा खेळ पावसामुळे रद्द झाला. काल पावसामुळे खेळ थांबला तेव्हा बांगलादेश 3 गडी बाद 107 धावांवर खेळत होता. हवामान. येत्या 2 दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. या काळात कोकणात तुरळक ठिकाणी जोरदार तर मध्य MAHARASHTRA आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधानसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी अधिकाधिक मतदारांना निवडणूक प्रक्रियेत सहभागी होण्याचं निवडणूक आयोगाचं आवाहन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते कोल्हापुरातून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेला सुरुवात. पिंपरी चिंचवड, पनवेल, सातारा शहरांना माझी वसुंधरा अभियानात विविध श्रेणीत प्रथम पुरस्कार. आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरून मन की बातद्वारे नागरिकांशी संवाद साधणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.